मित्रांनो नमस्कार. काष्टीवाला गोट फार्ममध्ये आज विक्रीसाठी आहेत हायपड 5 पाटी आणि एक बोकड, हैदराबादी पतिरा मिक्स हायपड सर्व तुम्हाला दाखवणार आहे. गाव काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. या पहा मित्रांनो, सुरुवातीला या 5 पाटी पहा, यानंतर आपण बोकडही पाहणार आहोत. सर्व टॉप क्वालिटी हायपड हैदराबादी पतिरा मिक्स, सर्व गुलाबी स्किनमध्ये आहेत, मार्बल सिंग मार्बल खोरमध्ये, एकदम टॉपमध्ये. 5 पाटीमधल्या 3 पाटी 2 दातावर आहेत, 2 पाटी 4 महिन्याच्या आहेत. अशा या 5 पाटी, 3 पाटी 2 दातावर, 2 पाटी 4 महिन्याच्या, या 5 पाटी आणि एक बोकड. पूर्ण लॉटची किंमत 1 लाख रुपये सांगितलेली आहे. 5 पाटी आणि एक बोकड, लॉटची किंमत 1 लाख रुपये. या 5 पाटी आपण पाहिलेल्या आहेत आणि एक बोकड आपण पाहणार आहोत. टॉप क्वालिटी हायपड हैदराबादी पतिरा मिक्स. हा पहा बोकड, हा 2 दातावर आहे, उंची 35. मित्रांनो काष्टीवाला गोट फार्म, गाव काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. मोबाईल नंबर आहे 7058 100 821.